नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात Aapla Awaj. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत कुंभारझरीतील 50 एकर ऊस जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. ग्रामस्थांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले आहे. जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरीतील 50 एकरहून अधिक ऊस जळून खाक झाल्याने या शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी असे गावचे सरपंच संजय चव्हाण व शेतकरी दिलीप माधवराव चव्हाण यांनी मागणी केली आहे. कुंभारझरीतील शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास गेल्याने कुंभारझरीतील शेतकऱ्यांमध्ये हळहळ निर्माण झाली आहे. मात्र ही आग इतकी भीषण होती की भोकरदन व देवळगाव राजा येथील अग्निशमक दलाची गाडी बोलवण्यात आली, तोपर्यंत उसाला लागलेली आग ग्रामस्थांच्या वतीनं आटोक्यात करण्यात आली होती. मात्र अग्निशमक दलाने आग न विझवता डिझेलसाठी पैशाची मागणी केली, यावरून प्रशासनाचा लाचारीपणा दिसून येत आहे. त्यामुळे येथील शेतकरी मात्र नाराज झालेला दिसून येत आहे. कुंभारझरीतील आतापर्यंतची ही तिसरी घटना आहे. मात्र प्रशासन व विद्युत वितरण मात्र डोळे मिटून बसले आहेत. महसूल विभागातील अधिकारी मात्र छातूरमातूर काहीतरी पंचनामे करत आहेत, मात्र कुठल्याही प्रकारची चौकशी व आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यामुळे येथील शेतकरी मात्र संतप्त झाला आहे. महावितरण कंपनी व महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी एकरी 50,000 रुपयाची मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. जर आम्हाला मदत मिळाली नाही तर आमच्या पुढे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही असा इशाराही शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे जाफराबाद प्रतिनिधी भाऊसाहेब फलके यांनी. पाहुयात.
कुंभारझरी येथील शेतकरी आहे. आता या सध्या मी माझ्याच वावरात उभा आहे. काल सकाळी मला वाटतं 10 ते 10:30 वाजता महामंडळाच्या विद्युत पुरवठ्यानं आग लागली. ह्या आगीत माझा स्वतःचा 3 एकर आणि माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्याचा असा कमीत कमी 20 ते 22 शेतकऱ्याचा 50 ते 60 एकर ऊस हा जळून खाक झाला. ह्या आगीत जवळपास 50 ते 60 लाखाचं नुकसान झालं. रात्रंदिवस या शेताला पाणी देऊ देऊ भाकरीचा ताळा लागत नाही. रात्री या पाणी द्या तरी काहीच नाही. आता एवढी नुकसान झाल्यावर आम्ही कुठं जायचं, कोणाकडे रडायचं? मुलाचे शिक्षण करायचे का या शेतीकडे पाहायचं? तरी माझी एक विनंती आहे शासनाला सर्वाला की कमीत कमी एका एका शेतकऱ्याला 50-50 ते 60-60 हजार रुपये नुकसान भरपाई म्हणून द्यावी. कारण 50 ते 60 लाखाचं नुकसान झालंय. शाळा, मुलांची शाळा राहिली, आमच्या पोटाचा प्रश्न राहिला, कपडे लत्ते राहिले, तर आम्ही करायचं तरी काय? या सर्व शेतकऱ्यांना काय करायचं? पैसा कुठून आणायचा? उद्या ही शेती आता नीट करायला पैसा कुठून आणायचा?
तरी माझी एक हात जोडून विनंती आहे, गेल्या वर्षी पण माझा स्वतःचाच 1 एकर ऊस जळाला होता. आमच्या गावचे सरपंच आम्ही सर्वांनी पाठपुरावा करून आमचे 2-2, 4-4 हजार रुपये खर्च झाले, पण आम्हाला एक नवा पैसाही सुद्धा भेटला नाही. तरी मी शासनाला कळकळीची विनंती आहे की बाबा या शेतकऱ्याकडे पहा, यांना फूल नाही फुलाची पाकळी का होईना पण नुकसान भरपाई द्या, कारण उद्या त्या नुकसान भरपाईवर आम्हाला कसे तरी 12 महिने आमचा उदरनिर्वाह होईल. कारण आता या शेतामध्ये शिंगणे कुंभारझरी येथीलच शेतकरी आहे, मी सध्या माझ्या स्वतःच्या वावरात उभा आहे, म्हणून माझी ही विनंती आहे.
याव ना मग सरकारानं इथं येऊन पाहाव ना आमची नुकसान काय झाली काय नाही, सांगाव ना त्याला आम्हाला काहीतरी एवढी तेवढी मदत कराव ना सरकारनं. हा, आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही का?
मग आता किती तुम्ही आता काय मागणार शासनाला, काय सांगणार या मीडियाच्या द्वारे?
आता हे सरकारनं काहीतरी एवढं तेवढं दिलंच पाहिजे ना, मदत केलीच पाहिजे नाही. आत्महत्या करून पण त्याला काहीच त्यांच्या मागे ते काहीच उभे राहत नाही, काहीच करत नाही ते. मग आता कसं करायचं आम्ही, कसं जगायचं? ही नुकसान आम्ही लेकरा प्रमाणे ऊस वागवला ना. हा हा माझ्या मुलीचं लग्न आलं, आता कसं करायचं आम्ही या लग्नाला?
माझा ऊस गाड्या अग्निशामक दलाच्या गाड्या येईपर्यंत माझा ऊस जळून खाक झाला होता. परंतु त्या गाड्या आल्याच्या नंतर त्या गाड्या परत जायच्या, त्यांनी काहीच काम केलं नाही इथं. तरी पण त्यांनी डिझेलसाठी पैशाची मागणी केली आणि त्या गाड्या परत गेल्या.
मग त्यांनी इथं पाणी वगैरे काहीच हे केलं नाही.
पाणी वगैरे इथं त्यांनी काहीच केलं नाही, फक्त इथपर्यंत आले तोपर्यंत ऊस जळून खाक झाला होता आणि ते परत गेले. पण परत जाताना त्यांनी डिझेलसाठी पैशाची आमच्याकडे मागणी केली,
बरं, तुम्ही पैसे त्यांनी मागितले तेव्हा तुम्ही दिले का त्यांना?
पैसे दिले नाहीत आम्ही त्याला.
बरं, आता तुमचं नुकसान काय झालं ते सांगा.
आमचं इथं जवळजवळ 50 ते 60 एकर ऊस जळलेला आहे. माझा 8 एकर आहे स्वतःचा आणि बाकी इतर शेतकरी आहेत. इतर शेतकऱ्यांचा जवळजवळ 55 ते 60 एकर ऊस इथं जळाला आहे.
बरं, याच्यात कोण आतापर्यंत येऊन काही चौकशी केली का, पंचनामा झाला का याचा?
महसूल विभागाने इथं येऊन पंचनामा केलेला आहे काल.
हां, मग त्यांनी तुम्हाला आर्थिक मदत म्हणून काही घोषणा केली?
आर्थिक मदत म्हणून घोषणा बिषणा त्यांनी काही केली नाही.
फक्त तातूर मातूर येऊन त्यांनी कारवाई करून चालले गेले.
हा हो,
आता तुमचं काय इच्छा आहे की बुवा जर तुम्हाला अनुदान नाही भेटलं तर तुम्ही तुमची प्रतिक्रिया काय याच्यानंतर?
अनुदान नाही भेटलं तर मग काय आत्महत्या करणार. आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही काही. दुष्काळ आहे यावर्षी, 2 महिन्यापासून पाणी नाही. आमचं डॅम आहे इथं पूर्णा प्रकल्पाचा, खडकपूर्णा प्रकल्प, आणि ते पाणी शासनाने बंद केलेलं आहे. 2 महिन्यापासून पाणी नाही ऊसाला. ऊसाला पाणी नसल्यामुळे हे आग लागली आणि या आगीत आमचा ऊस भस्मसात झाला आहे.
कारण गेल्या 12 महिन्यापासून राब राब राबून आमच्या सर्व शेतकऱ्यांनी हा ऊस लहानचा मोठा केलाय.
12 महिन्याचं आमचं पीक आहे. याच पिकावर आमचं उद्याचं भविष्य ठरवलं जातंय. मुलींचे लग्न असन, मुलांचे शिक्षण असन, हे सगळं आम्ही या पिकाच्या भरोशावरच पुढचं नियोजन करत असतो. आता हा एवढं मोठं नुकसान झालं, काळजाचा तुकडा जळाला आहे, काळजाचं काळीज जळालं आहे आणि याच्यानंतरही शासन आम्हाला मदत काय देणार हाच मोठा एक प्रश्न आहे आमच्यासमोर. पण तरी सुद्धा या शासनाला जर कुठंतरी थोडीशी सद्बुद्धी असेल आणि कुठंतरी त्यांच्या काळजाला थोडंसं एवढं सगळं बघून पाझर फुटत असेल तर माझी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आम्हा या सर्व 20 ते 22 शेतकऱ्यांना तुम्ही फुलना फुलाची पाकळी निश्चितच मदत द्यावी. किमान एकरी 50,000 रुपये तरी आपण या ठिकाणी आम्हाला मदत दिल्या गेली पाहिजेत, कारण 12 महिन्याचं आमचं हे पीक आहे. आम्हाला पुढचे 12 महिने याच्यावर उदरनिर्वाह करायचं आहे, कारण कुठलाही सोर्स आमच्यापाशी दुसरा उपलब्ध नाही. केवळ याच्यावरच आम्हाला आता पुढचं सर्व मुलांचे शिक्षण असन, आमच्या मुलींचे लग्न असतील, हे सर्व काही आमचं फक्त ह्या याच्यावर नियोजनबद्ध करावं लागणार आहे. त्यामुळे एकरी 50,000 रुपये मदत किमान या शासनाने आम्हाला द्यावी.
काय व्यथा सांगावं राव, ऊस जळाला 7-8 एकर, तुषारच्या कांड्या गेल्या 3-4 सट, 40 कांड्या ढवळ्या पांढऱ्या जळाल्या तुळशीच्या, पूर्ण ऊस जळून जळून खाक झाला सगळा. पहिलंच पाणी नव्हतं आपल्या या नदीच्या पूर्णाच्या पूर्ण मोटरा दोन महिन्यापासून बंद केलेल्या आहेत. तर 2 महिन्यापासून पाणी नसल्यामुळं त्याचं एकदम लगे राख होऊन गेली, ऊसाची राख रांगोळ होऊन गेली, तोडायच्या सुद्धा लायक राहिला नाही तो ऊस. अशी परिस्थिती.
बरं, मग आता प्रशासनाला काय म्हणणार तुम्ही, काय सांगणार तुम्ही?
प्रशासनाला काय काही म्हणलं तर प्रशासन कुठं लक्ष देतं राव. याच्या अगोदर 2-3 वेळेस गावात घटना झाल्या, नुसते पंचनामे झाले, पाहिले त्यांनी, नुसतेच मान समजवणूक करते शेतकऱ्याची, काही देत नाही ते. हे शासन फार बिलिंदर आहे. कुठं काय दिलं शेतकऱ्याला, काहीच नाही दिलं.
बरं मग बरं, याच्यानंतर तुमचा पर्याय काय मग आता याच्यानंतर?
पण काय पर्याय करणारे हे लोक? रडते रडते असेच असेच मुलाखती होते, फक्त काही होत नाही. काही शेतकरी दुसरं जर मोठं मोठं एखाद्या कंपनीचं काही झालं ना, तात्काळ सगळं शासन उभं राहतं, प्रशासन उभं राहतं, पण शेतकऱ्यासाठी कोणीही उभं राहतं नाही. आज लोक राहिलंही नाही, कोणी राहत.
बरं, आता हे प्रशासन फेल ठरलं असं वाटतं का तुम्हाला?
हा फेलच म्हणता येईल ना. याच्या अगोदर दोनदा ऊस जळाला ना, 1-2 महिन्यापूर्वी. काय केलं त्यांनी? काहीच केलं नाही. नुसते पंचनामे करते, नावं लिहून घेते, तलाठी येतोय, भानगडी बीडीओ येतो, काही होत नाही त्याच्यावर.
आता तुमचं काय मागणं आहे याच्यावर, आता त्याची अडचण काय होणार?
आमचं म्हणणं आहे त्या मागच्याही लोकांना आणि याही लोकांना काहीतरी न्याय भेटला पाहिजे. आणि मागलाही नसतं, पण दुष्काळ फार भीषण दुष्काळ आहे, काही उत्पन्न नाही कोणत्या शेतकऱ्याकडे. हे बी काय ऊस काही आता एवढा आवरेज द्यायला लागला नाही, 20-25 टन ऊस एकरी, ते बी सगळा जळून राख झाला. काय येणार आहे त्याच्यात? त्याचा काहीतरी मोबदला भेटला पाहिजे, या लोकांना भेटला पाहिजे, आम्हाला भेटला पाहिजे. पहिला 2 महिन्यापूर्वी ऊस जळाला होता, त्यांना सुद्धा काहीतरी भेटलं पाहिजे.
तर आतापर्यंत फक्त थातूर मातूरच कारवाई करून.
थातूर मातूर कार्यक्रम आपला पेपरबाजी, अमुक ये टमुक ये तलाठी ये, काही भेटत नाही, नुसतं थातूर मातूर करतात.
10:30च्या सुमारास आम्ही गावात असताना अचानक एका शेतकऱ्याचा मला फोन आला की गावाच्या पूर्वेच्या साईडला शॉर्ट सर्किटमुळे अचानक उसाला आग लागली आणि त्या ठिकाणी भांबवलेल्या अवस्थेत मी आणि माझ्या गावकऱ्यासह सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु ती आग एवढी भीषण होती की लागलेली आग ही जवळपास 50 ते 55 एकरामध्ये पसरली होती आणि त्या ठिकाणी आग विझवणं शक्य नव्हतं. आम्ही शर्थीचे प्रयत्न करून, मी आणि माझ्या गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि हे चालू असतानाच गावातील एका व्यक्तीने नगर परिषद भोकरदनच्या अग्निशामक दलाला फोन केला. आग चालू असताना जवळपास 1 ते 1.5 तासानंतर नगर परिषद भोकरदनची या ठिकाणी तसे देऊळगावराजा नगर परिषद दोन्ही ठिकाणच्या गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या, परंतु त्या गाड्या येण्या अगोदरच या ठिकाणी 50 ते 55 एकरावरला 20 ते 22 शेतकऱ्यांचा ऊस जवळपास जळून खाक झाला होता. यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे जवळपास 50 ते 60 लाख रुपयाचं नुकसान झालं. अग्निशामक दलाच्या गाड्यांनी या ठिकाणी कोणतेही काम तर केलंच नाही, परंतु भोकरदन नगर परिषदच्या गाडीने या ठिकाणी डिझेलसाठी शेतकऱ्याला मला वैयक्तिक पैशाची मागणी केली. देऊळगावराजाच्या अग्निशामक दलाच्या गाडीने या ठिकाणी पैशाची मागणी न करता फक्त सरपंच म्हणून या ठिकाणी तुमचं व्हिजिटिंग लेटर आम्हाला द्या एवढीच फक्त त्यांनी मागणी केली. अशा घटना कुंभारझरीमध्ये तिसऱ्यांदा तिसऱ्या वर्षी दरवर्षी घडतात. यापूर्वी घडलेल्या घटनामध्ये मी स्वतः सरपंच म्हणून या ठिकाणी पाठपुरावा केला. काल या ठिकाणी महसूलचे कर्मचारी मंडळाधिकारी तथा तलाठी यांनी येऊन पंचनामा केला. या घटनेची मी फोनवर दूरध्वनीवर शाखा अभियंता डुकरे यांना माहिती दिली, परंतु त्यांचा संप असल्या कारणानं कोणी MSEBचा माणूस सुद्धा या ठिकाणी फिरकला नाही. यापूर्वी घडलेल्या घटनाचे पंचनामे घेऊन मी या घटनेचा पाठपुरावा केला. शासन दरबारी शेतकऱ्याला मदत तर मिळालीच नाही, परंतु या ठिकाणी संबंधित शेतकऱ्याचे मोटारचे कनेक्शनाचे बिल भरून घेण्याची मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांना यापूर्वी केली होती. 2 महिन्यापूर्वी खडकपूर्णा प्रकल्पावरील मोटार शासनानं पिण्याचं पाणी आरक्षित करण्यासाठी बंद केल्या, त्यामुळे या ठिकाणी ऊस ऑलरेडी पूर्ण वाळलेला होता आणि अशा अवस्थेत ऊसाचं टिपरू या ठिकाणी शिल्लक राहिले नाही. अगोदरच दुष्काळ आणि दुष्काळात हा शॉर्ट सर्किटमुळे आलेला 13वा महिना. या ठिकाणी शासनानं शेतकऱ्याला खरोखर या जखमीवर मीठ चोळण्याचं काम केलं पाहिजे, परंतु तसं न करता शासन आणि MSEB शेतकऱ्याचं थकीत बिल भरून घेऊन शेतकऱ्याचं झालेल्या दुखावर मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी करतं. माझी सरपंच म्हणून या गावचा प्रथम नागरिक म्हणून सरकारकडं, शासनाकडं, विशेष करून मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एवढीच मागणी राहील की या अतोनात झालेल्या नुकसानीमध्ये शेतकऱ्याचा खरोखर हाल झालेला आहे आणि या दुष्काळात कसा बसा जगवलेला ऊस जळून खाक झालेला शेतकऱ्याला यानंतर जगण्यासाठी, पोट भरण्यासाठी दुसरं कोणतं साधन शिल्लक नाही. उपासमारीची वेळ आल्यानंतर आत्महत्या केल्याशिवाय त्यांच्यावर पर्याय राहणार नाही.
सरकार मायबाप हो, तुम्ही शेतकऱ्यांना फुलनं फुलाची पाकळी म्हणून एकरी 60 ते 70 हजार रुपये मदत करावी एवढीच अपेक्षा करतो. आणि यापूर्वी घडलेला जो प्रसंग आहे, पाठपुरावा केल्यानंतरही जी मदत भेटली नाही तसा प्रसंग परत घडू नये, गांभीर्याची बाब म्हणून, विशेष बाब म्हणून या घटनेकडे पाहून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा एवढीच मायबाप सरकारकडे विनंती करतो. मी सरपंच संजय दगडोबा चव्हाण, ग्राम संसद कार्यालय कुंभारझरी.